अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म प्रॉडक्शन व बिगिनिंग ऑफ इंडिया शायनिंग या NGOच्या नवीन शाखेचे उद्घाटन. अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म प्रॉडक्शन व बिगिनिंग ऑफ इंडिया शायनिंग या NGOच्या नवीन शाखेचे उद्घाटन आमदार निलेश लंके यांच्या हस्ते करण्यात आले. यापूर्वी बिगिनिंग ऑफ इंडिया शायनिंग या NGOमार्फत अनाथ आश्रमाला मदत, गरजू रुग्णांना आर्थिक सहाय्य, गरीब विद्यार्थ्यांचा शैक्षणिक खर्च करणे अशा स्वरूपाची मदत करण्यात आली आहे. तसेच कोरोना काळात जुन्नरमधील आळेफाटा इथे असलेल्या वस्तीतील प्रत्येक कुटुंबाला राशन पोहोचवलं गेलंय. तर अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म प्रॉडक्शन अंतर्गत web series and making, album shoot आदी केलं जात आहे. अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म प्रोडक्शनची पहिली शाखा मुंबईमध्ये सुरू करण्यात आली असून त्यानंतर दुबई आणि आता सांस्कृतिक नगरी असलेल्या पुणे शहरात अलविरा मोशन अँड एंटरटेनमेंट फिल्म प्रोडक्शनची नवीन शाखा सुरू होत आहे. या प्रसंगी बोलताना आमदार निलेश लंके म्हणाले, ग्रामीण भागातील सर्वसामान्य कुटुंबातील मुलगी दीपाली कांबळे आज प्रोडक्शन हाऊस सुरू केली आहे, ही अभिमानाची बाब आहे. दीपाली यांनी नेहमी सकारात्मक भूमिका घेत आपली वाटचाल केली आहे. कोविड काळात त्यांनी अनेक रुग्णांना जीवदान दिलं आहे, अनेक कुटुंबांना मदतीचा हात दिला आहे. सर्वसामान्य कुटुंबातील मुला मुलींनी त्यांचा आदर्श घेतला पाहिजे.